सो गाईज, बघू शकता, आता हरिभजन झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय कीर्तन करायला.
वा वा, पाहते पांडव अखंड वनवासी. आता देव पांडवांकडे आला, त्याचं कारण पांडव माळकरी होते, ते एकादशी धरत होते. आज एकादशी आहे, कुणी कुणी धरले? लबाड बोलायचं नाही, मला चेहऱ्यावरनं समजते. मी लगेच नावासकट सांगेन कुणा कोणाची एकादशी आहे. आपण हिंदू धर्मामध्ये आलो, काहीतरी नियम काहीतरी अटी आपल्याला बाबा काही जरी घालतात. खोटं बोलायचं नाही. मी इथनंच आलो, एकीच्या पण घरासमोर मला तुळस दिसलेली. किती जणी घालतात? हा, जयाची द्वारी तुळशी वृंदावन आणि धन्य ते सदन वैष्णवांचे. तो बोला, ए, ए, इकडं. तुला माझ्या पाकिटातले शंभर देतो, पण थोडा शांत. हा, ऐका, आपल्या धर्मामध्ये तुळशीला खूप महत्व.
कोण आहे? अरे, लहान लहान पोरं आहेत.
का तुळशीची माळ घालायची? तर एकशे आठ तीर्थांचं पाणी या देहावर जाऊन आपला देह दादा पवित्र झाला पाहिजे, याच्याकरता तुळशीची माळ आहे. आम्ही एखाद्याला म्हणतो माळ घालतोस का रे, तो म्हणतो बुवा अजून आमचे खायचे दिवस आहे, आता काय माती खातोस? अरे किती खाल्लं तरी आमचे संबंध आहे. आपला अ, मनाची तृप्ती होणार आहे का? नाही ना. तुळशीला आपल्या धर्मामध्ये खूप महत्व आहे. हा, एकदा बिरबल आणि अकबर वनामध्ये शिकारीला गेले. ते बिरबलाला तुळशीचं रोप दिसलं. बिरबलाने त्या रोपाला नमस्कार केला. बादशाला राग आला, अरे बिरबल हे क्या है? बिरबल म्हणाला, हे आम्हाला भगवान आहे. बादशाने ते झाड उपटलं आणि फेकून दिलं. बरं म्हटलं, पुढं चालत चालत गेले. आणि तुम्ही सर्व आता आमच्या गावाकडचीच बरीचशी मंडळी आहे. ते रानामध्ये एक वेल येते, वेल, तिला ते खाल येते, काय म्हणतात त्याला दादा? काय पुरे काय असेल ते चांगले लाल बुंद झाले होते. आणि बादशाला त्याचं वर्म बिरबल गेला आणि त्या झाडाला नमस्कार केला. अरे बिरबल हे क्या है? हे उससे भी बडा भगवान है. अहो, गेला ना उपटायला. आणि कसा लोळायला लागला असेल ते तुम्ही बघा, ज्याला लागला असेल त्याला विचारा जाऊन. ते साधना एवढं तर दिसतं, पण एकदा लागला की माणूस त्याच्या लाद्या उकरते घराच्या, एवढं डेंजर आहे ते.
काय माहिती नाही आम्हाला.
आणि बादशाला ते लागलं, बादशाह उलटा पलटा नाचायला लागला. अरे बिरबल अभी क्या करना पड़ेगा, पहिले भगवान के पास जाना पड़ेगा. मग ते तुळशीला शोधली, त्याचा पाला लागला. अरे भगवान बिरबल तुम्हाला भगवान बहुत जालिम आहे. तुम्हाला म्हणजे कुठं समजत नाही. म्हणून आपल्या घरामध्ये तुळशीला महत्व आहे. पांडव देवांच्या घरी पाणी भरत होता, उगाच भरत नव्हता. तर पाहते पांडव अखंड वनवासी, वनवासामध्ये सुद्धा देवाला पांडव विसरलेले नव्हते. माझा सांगायचा मतीत अर्थ एवढा आहे, देव भक्तासाठी.
धावत येतो, पण भक्त जर त्या योग्यतेचा असेल तर त्या भक्ताचं निमित्त करून देव आपल्या तुम्हा आम्हा सगळ्यांचा कैवारी होतो. म्हणून देव पुंडलिकाचं निमित्त करून आला, पण तुम्हा आम्हा गोर गरिबांचा उद्धार करणार. अभंगाचं तिसरं चरण. बहुतांचे कोडे देव बैसले वाचनी आल्या याचका पुरे धनी. आणि म्हणून कलियुगामध्ये या साडेतीन हाताचा जर उद्धार करायचा असेल तर संतांनी सांगितलेला एकच मार्ग आहे. कुठला मार्ग आहे? हाताने टाळी आणि मुखाने नाम. का तरी साडेतीन हाताची नाव आहे की प्रारब्ध, क्रियामान आणि संचित या भवसागरामध्ये अशी हेलकावे खाते. आणि जर आपल्याला पलीकडे जायचं असेल तर या नावेचा नावाडी म्हणजे परमेश्वर पांडुरंग परमात्मा. आणि म्हणून त्या परमात्म्याच्या एकदा सगळ्यांनी भजन करा. विठोबा.
भाविक संत सज्जनो, या ठिकाणी जिन्ने उताराचा कार्यक्रम आणि अखंड या ठिकाणी नाम स्मरण चालू आहे. आणि चालू असताना आपण माणसं प्रत्येकाने याची दखल घेतली पाहिजे. आताच काय ते पुढे सरा, पुन्हा पुन्हा प्रत्येक कार्यकर्त्याने इकडं हो, इकडं हो, इकडं हो कार्य.
उभारिला हात, भरला हात, उभारिला
उभरेला हात आ उभरेला हात आ.
उभारिला हात, भरेला ओ भरेला भरेला ओ भरेला. तुकाराम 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 तुकाराम.